हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आपला म्हणजे खूप दिवसातून ब्लॉग येतोय. तब्येत बरी नव्हती त्यामुळे काय ब्लॉग घेतला नाही बघा. आता मी चालली समृद्धीला शाळेत सोडायला. पावणे दहा वाजत आले तेव्हा का सव्वा दहाला त्याची शाळा भरती. करेक्ट पंचवीस मिनटं लागते शाळेत जायला आणि जर स्टेशनला गर्दी असली तर वेळच लागतो. आणि आज पप्पा तिथे गेलेत मॉर्निंगला, त्याच्यामुळे आज मला श्रीशाला पण घेऊन जायचं आहे. हे बघा समृद्धीचं उरकलंय आणि श्रीशाला पण हो का आंघोळ घालून गंध पावडर वगैरे सगळं केलंय, डब्बा वगैरे घेतलाय समृद्धीचा. दप्तर काय इथे ठेवलंय भरून, तिचं दप्तर भरलंय. मी आपली माझी मोबाईल आणि ही घ्यायसाठी मला ही घ्यावंच लागतं. खिडक्या वगैरे लावल्यात सगळ्या, कपडे धुवायचे, भांडी घासायच्यात म्हणलं आल्यानंतर बाकीचं काम करता येईल. रुमाल देते तिला एक. खिडक्या लावल्या त्यामुळं अंधुक अंधुक दिसते जरा बरं का. आणि आपले ब्लॉग काय आले नाहीत, आजारी होती त्याच्यामुळं तब्येत बी बरोबर नव्हती. बघा समृद्धीला मी आता शाळेत सोडून आली आणि मगाशी काय व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, पाऊस पण येत होता त्याच्यामुळे छत्री मोबाईल त्याच्यामुळे काय मला व्हिडिओ घ्यायला जमलं नाही. काय म्हणते. आणि नंतर तिकडून आल्यानंतर मग हिला झोपवलं श्रीशाला आणि कपडे वगैरे बाकीचं काम आवरून घेतलं. तरी अजून भांडे राहिले तोपर्यंत ती उठून बसली आहे. है ना बाळा, कशी बघती, कारण उठून बसल्यावर काहीच करून द्याय ना. मग तिला खायला वगैरे चारलं थोडंसं. आता खेळती. आता भांडे फरशी पुसून घेते, भांडे घासून घेते, किचन वगैरे सगळं आवरून घेते आणि मग जायचं परत समृद्धीला आणायला चार वाजता. चार साडेचारला जाते, कारण भाजी पण आणायची आज स्टेशनवरनं आणि गर्दी पण असते त्याच्यामुळे जरा लवकर जाते. श्रीशा पण सोबत आहे त्याच्यामुळं मग लवकरच जाते का नाही बाळा? हो ना, तिथे जाणार कोण यायचं इथे. श्रीशा आमची चालायला लागली ना बाळा, चालू नको बाळा, थोडं उभं राहा पडशील. अय्यो <laughs> ये इकडे चल ये. थोडी थोडी चालायला लागली, तुला लय जमत नाही अजून. नको बाळा काच फुटेल, चल इकडे ये. काच लावली होती म्हणून नाही तर आणि खिडकीला टेकली बघा. काचातनं बाहेरचं सामान गॅलरीतलं सगळं दिसतंय. आज काय दळण नव्हतं, काल दळण वगैरे पण होतं आणि काय झालं तब्येत पण बरोबर नव्हती त्याच्यामुळे काय व्हिडिओ बनवला नाही बरं का. आपलं पाच सहा दिवस काय व्हिडिओ आला नाही तर तर म्हणलं चला आज थोडा का छोटा का होईना ब्लॉग घ्यावा. तिला अजून असं हळूहळू चालायचं कळत नाही, एकदम पळ सुटती आहे. हे बघा चालली अजून नाही का, तिला दमच नाही हो का.
बाव चल इकडे या, इकडे या. भांडे राहिलेत, भांडे घासून किचन साफ करून आले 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 आले. फरशी वगैरे पुसून घेते, कारण आज सकाळपासून काय फरशी पुसली नाहीये. आज पुसून घेते, खराब नाही झाली पण पुसून घेते आपली. पुसून घेतलेली बरी असते, कारण परत माशा वगैरे पण बसतात त्या पावसाळ्यामुळे जास्त माशा होत्या त्या. आले बघा काय करते, लय बुरी बाळ झाला. काय करतं बाळ, बाळू काय करतं? ओ श्रीशा दादा बोल ग, बोल ग बाय तू. य य य य य य य य दादा य य य य य य य य थोडं ना पुढं घालायची नको का? उलट नको घ्यायला, नको वय, नको ना, नाही तोंड बोट घालाव सारखी. अयो वाकडं दाखवते, अयो अयो वाकडं दाखवते, लई येडाय लई येडाय चिमड. तर चला मी माझं बाकीचं काम आवरून वगैरे घेते आणि मग नंतर तुमच्यासोबत बोलते. आणि जमलं तर थोडं शूट पण घेईल, जर नाही पाऊस आला तर समृद्धीला आनंद जाताना, आणि जर आला तर मग श्रीशा परत छत्री, परत मोबाईल, पर्स, भाजी आणायची म्हणून तर पिशवी, एवढं सगळं साहित्य असतं माझ्याकडं. त्याच्यामुळं मग मला काय व्हिडिओ शूट घ्यायला जमत नाही. परत रस्त्याने गाड्या वगैरे येतात, स्टेशनला गेलो तर लयच गर्दी असती, लांबपर्यंत गाड्या पण तेवढ्याच, ट्रेनला पण गर्दी, स्टेशनला पण गर्दी, सगळी गर्दीच गर्दी. श्रीशा काय बोलायच्या मूडमध्ये नाही, सगळं दात आले तिला चावत बसते. अयो कशी आणती, कशी आणती उलट, अयो अयो चौथी काय, चौथी काय. ही बघा मी समृद्धीला आता घेऊन आली शाळेतनं, सगळं काम आवरल्यानंतर तरी थोडंसं राहिलंय बरं का. आता ती आली, तिला काहीतरी नाश्ता वगैरे देते करून. आणि श्रीशाला बी पाऊस होता, शेजारच्या ताईंपाशी ठेवलं होतं, तरी ते लागले रडायला. मग टीचर सांगा टीचरांना मी बोलले, बाळ रडतंय तिला सोडा. मग शाळा सुरू आधीच टीचरनी सोडलं लवकरच. आणि हे बघा इथे दोघींचा खेळ चाललाय. भाजी तर राहिलीच आणायची, कारण ती रडत होती श्रीशा, त्याच्यामुळं काय भाजी पण नाही आणली. तर भाजी आणली उद्याच्याला येताना. आणि त्यांचा पण कॉल आलता, ते बोलले मी पण आज काय येत नाही घरी, कारण ट्रेन पण बंद आहे त्या म्हणलं पावसामुळं. आणि ही बघा समृद्धी, तर समृद्धी सर्दी झाली आहे. श्रीशा बाळू तर चला मी त्यांना काहीतरी, श्रीशाला पण भूक लागली, श्रीशाला मी चारलं होतं. हे बघा आमच्या समृद्धीचं अक्षर ल काढलं आज मॅडमनी, ल शिकवलाय वाटतं. एवढा काय त्याला जमला नाही, पण तरी तिनं प्रयत्न केलाय. थांबा मी दाखवते तुम्हाला. हे बघा दिसतंय का, ल शिकवलाय आज. आणि करते अभ्यास, करते अभ्यासच काय नाही. हो का, ही क होमवर्क दिला होता, अभ्यास वगैरे करते, अभ्यासच काय नसतं तिचं. ए बी सी डीचा का बी पण आज बी सी, हे बघा बी इकडे ए बी सी डी काढली एफपर्यंत. हा होमवर्क होता कालचा. तर चला मी माझं काम आवरून घेते, ह्यांना नाश्ता वगैरे देते आणि उद्यापासून प्रयत्न करते आपलं डेली ब्लॉग्स टाकण्यासाठी. प्रयत्न केला तरी पण काम असल्यानंतर जमत नाही बरं का मला. प्लीज सगळ्यांनी समजून घ्या आणि सगळ्यांनी आपल्या चॅनलला प्लीज सपोर्ट करा. सपोर्टची सगळ्यांच्या खूप गरज आहे आपल्या चॅनलला. आपले काही सबस्क्रायबर वाढत नाहीत. तर चला मग सगळ्यांनी आपल्या चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय. बाय.